हे मुख्य कार्यकारी अभियंत्यांचं पत्र आहे आणि ह्याच्यामध्ये दिले की एकोणीसशे चौऱ्याण्णव साली धोम बलकवडीला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं. पंच्याण्णवला त्याची प्रशासकीय मान्यता झाली आणि हे सत्त्याण्णवला कृष्णा महामंडळाचे सदस्य झाले. सत्त्याण्णवला सदस्य झाले आणि यांनी सांगितलं की मीच कृष्णा महामंडळाचा जन्म दिला. एक वर्ष आधी जाऊन शहाण्णवला शहाण्णवला महामंडळ स्थापन झालं, हे उपाध्यक्ष सत्त्याण्णवला झाले आणि चौऱ्याण्णवला जाऊन त्यांनी धोम बलकवडीचा जन्म घातला आणि त्याची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली झाली होती. त्याची पत्र आपल्याकडे आहेत. एकोणीसशे ब्याण्णव ब्याण्णवला जे एकोणीसशे ब्याण्णवचं जे हे कृष्ण हे पत्र आहे आणि या पत्रामध्ये धोम बलकवडी धरण हो कसं व्हावं याचा प्रस्ताव शासनाकडे आला, हा त्याचा प्रस्ताव एकोणीसशे ब्याण्णव. आता ब्याण्णवमध्ये आणि रामराजांचा आणि ब्याण्णवचा काही संबंध आहे का? पण तरी कायम सांगत आले की धोम बलकवडी धरण मी केलं, कृष्णा महामंडळाचा जन्म मी दिला. कृष्णा महामंडळ आधी जन्माला आलं, त्याच्याही आधी धोम बलकवडीची प्रस्ताव, त्याला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालं होतं. ब्याण्णव साली त्याचा प्रस्ताव झाला.
हे अशा प्रकारचं भाष्य करणारा हा एकमेव माजी खासदार असावा. कारण रामराजे साहेबांचा कृष्णा खोऱ्याच्या संदर्भामध्ये, कृष्णा खोरेमध्ये असलेल्या पाण्याच्या संदर्भामध्ये किती अभ्यास आहे हे संपूर्ण महाराष्ट्र आणि यामध्ये जाण असणारे तज्ज्ञ मंडळींना सर्वांना माहिती आहे. आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये, म्हणजे त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये जवळपास तीस ते बत्तीस वर्ष मला वाटतं महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या स्थापनेपासून आज तगायत त्यांचा तोच अभ्यास सातत्याने आपल्याला होत असताना आपल्याला दिसतोय. त्यामुळं माजी खासदारांनी अशा प्रकारचं भाष्य करणं म्हणजे त्यांचा किती कशाचा अभ्यास आहे त्यांच्या त्या संपूर्ण मुलाखतीवरून माझ्या लक्षात आलं आणि मला त्याची कीव करावीशी वाटते की त्यांना ह्यातलं काहीच ज्ञान नाही आणि काही ज्ञान नसताना काही त्या ठिकाणी रेटत बसायचं असं होत नाही. याच्यामध्ये राजकारण कुठल्याही प्रकारचं नाही. ज्या फलटण तालुक्यासाठी, ज्या खंडाळा तालुक्यासाठी, त्यामध्ये माळशिरसचा सुद्धा भाग आहे, नीरा देवघर धरण झालं त्या लाभक्षेत्रामध्येच त्याचं पाणी मिळावं अशा प्रकारची रास्त मागणी त्या ठिकाणी आहे. ह्याच्यापेक्षा अधिक काही नाही आणि ह्याच्या मागं कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही.